नमस्कार, आजच्या बातमीपत्रामध्ये आपलं स्वागत आहे. चला तर बघूयात आपल्या आजच्या ठळक घडामोडी.
महाराष्ट्र राज्य वडार समाजातील प्रमुख कार्यकर्त्यांची राज्यस्तरीय बैठक पुण्यातील मजूर फेडरेशन येथे मोठ्या उत्साहात पार पडली. या बैठकीला प्रमुख मार्गदर्शक म्हणून महाराष्ट्र गृहनिर्माण स्वयं समूह पुनर्विकास प्राधिकरणाचे अध्यक्ष आमदार प्रवीण दरेकर, वडार समाजाचे राष्ट्रीय नेते संजीव कुसाळकर हे होते. या कार्यक्रमाचे संयोजन मुकुंदराव पवार, मनोहर मुधोळकर यांनी केले. तर या बैठकीला राज्यातील प्रत्येक जिल्ह्यातून 10-10 प्रतिनिधी उपस्थित होते. यात प्रमुख पाहुणे म्हणून गणेश सातपुते, वसंतराव गुंजाळ धुळे, मनोहर मुदळकर सोलापूर, रमेश जेठे अहिल्यानगर, रमेश शिंदे पुणे, महादेव मंजुळकर नांदेड, भारत रॅपनवाड नांदेड, सुनील विटकर, अर्जुन धोत्रे, विनायक कालगुर्गी, प्रमोद पवार, सतीश धोत्रे, संतोष गायकवाड आदी मान्यवर उपस्थित होते.
मला वाटतं की एक परंपरा असणारा वडार समाज हा आर्थिकदृष्ट्या संपन्न झाला पाहिजे, एज्युकेशनदृष्ट्या पण संपन्न झाला पाहिजे. कारण बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितलं होतं की शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे, ते प्यायल्याशिवाय माणूस गुरगुरणार नाही. आज तुमच्यात 5-10 IAS अधिकारी असते, IPS असते, त्यात आणखी ताकद मिळते. त्याच्यामुळे समाजासाठी उद्या UPSC MPSCसाठी सुद्धा संजू भाऊ आपण काम करतो तर आपल्या माध्यमातून आपण कुठून तरी सुरुवात करूया की एखाद्या समाजासाठी UPSC MPSCचं सेंटर आपल्या माध्यमातून उभं करता येते का? पैसे वाटल्यास आपण उभे करू, पण कुठेतरी आपण समाजासाठी IAS IPS अधिकारी व्हावे, उद्या मोठ्या दर्जाचे अधिकारी व्हावे यासाठी सुद्धा आपण प्रयत्न करूया. कारण ते जेव्हा वरती जातील त्यावेळेला खालच्यांना ओढून त्या ठिकाणी येतील आणि त्याच्यामुळे मला वाटतं असं टप्प्याटप्प्याने आपण समाजासाठी काम करूया. खाणीचा जो विषय आपण त्या ठिकाणी बोलला, डेपोचा विषय बोललात, या मागण्या आपण एकेकाळी तर खाणी सगळ्या वडार समाजाच्याच असायच्या, पण आता त्या ठिकाणी कमी व्हायला लागलं. त्या संदर्भात सुद्धा आपण मुख्यमंत्र्यांकडे जे आपण ही बैठक किंवा चर्चा होईल त्याच्यासाठी आपण हे विषय मांडू. त्यापूर्वी आपण दिलेलं निवेदन आणि आजच्या चर्चेतनं आलेल्या गोष्टीची मी एक शॉर्ट नोट करेन.
आपल्याला जे काय म्हणायचं तेही मुख्यमंत्र्यांसमोर या ठिकाणी निश्चितपणे या ठिकाणी आपण करू. आणि आपल्याला माणूस म्हणून जगण्यासाठी जे काही या ठिकाणी सरकारने करण्याची आवश्यकता आहे किंवा आमच्यासारख्या लोकांनी करण्याची आवश्यकता आहे ते आपण निश्चितपणे या ठिकाणी करू. मला खरं म्हणजे आश्चर्य वाटते की समाजाचा एकही आमदार आजपर्यंत महाराष्ट्रात या ठिकाणी झालेला नाही. मला वाटतं ज्या पद्धतीत सरकारच्या किंवा पक्षांच्या लक्षात आणून द्यायला पाहिजे, मला वाटतं त्याच्यामध्ये नक्कीच कमी पडलो.
महाराष्ट्र राज्य वडार समाजातल्या प्रमुख कार्यकर्त्याची बैठक आज महाराष्ट्र राज्य मजूर फेडरेशनच्या कार्यालयात पार पडली. या कार्यालयात पार पडण्याचा हेतू असा होता की राज्यात गेली 5 पिढ्या आम्ही वडार समाजाचं आंदोलन चालू आहे. ते आंदोलन करत असताना आम्हाला कुठं अजून अपयश आलं नाही. पण मराठा समाजाच्या गॅजेटमुळं, मराठा समाजाच्या हैदराबाद गॅजेटमुळं जे कुणबी दाखल्याची नोंद झालेली आहे, त्याचप्रमाणे आमचे वडार समाज देखील त्या कुणबीच्या दाखल्यामध्ये नोंद आहे. त्याप्रमाणे समाजाला आत्तापर्यंत खरे खुरे मागासवर्गीय आदिवासी STमध्ये आम्ही असताना देखील आम्हाला आत्तापर्यंत न्याय मिळालेला नाही. आम्ही मूळचे 52 ठिकाणी असेसमेंटमध्ये आमची नोंद असताना त्या ठिकाणी इंग्रजांनी आम्हाला त्यांच्या इंग्रजांच्या विरोधात एक मोठ्या षडयंत्राला, त्यांच्या मोठ्या गुलामशाहीला जुगारून आम्ही वडार समाजाच्या लोकांनी आत्तापर्यंत मोठा त्याग केलेला आहे. खरे आम्ही त्यांना इंग्रजांना त्रास देतो म्हणून आम्हाला 52 ठिकाणी शटरीमध्ये त्यांना अडकून टाकलं. गुन्ह्यांमध्ये नोंद करे म्हणून खरे गुन्हेगार हेच आहेत आणि बाकीच्यांना सवलत सोडून देऊन आम्हाला त्यात आत घालण्याचा प्रयत्न केला. गेले अनेक वर्ष स्वातंत्र्याचा सूर्य आम्ही बघितला नाही. स्वातंत्र्य सूर्यानंतर 5 वर्षे 5 महिने 5 दिवस आम्हाला त्या ताराच्या बंधनात कंपाऊंडमध्ये आत घातलं. आम्हाला ऊन वारा पाऊस माहिती नाही, आम्हाला सूर्य माहिती नाही. अशा असताना देखील आमचे वाडवडील त्या ठिकाणी हे होते. त्या हेतुकरानं आम्ही आज ही मिटिंग घेतली. वास्तविक अनेक आमचे आंदोलन झाले, आमचे 5 पिढी आंदोलन झाले, सगळ्यात आम्हाला अजून आता पैसे आलेला आहे. आज जी होते मिटिंग माननीय प्रवीण दरेकर साहेबांनी मुख्यमंत्र्याचे विश्वासू आमदार, मुख्यमंत्र्यांचा चांगला जवळचा आमदार म्हणून आम्ही आज त्यांना पाचारण केलेलं आहे. मागच्या 15 दिवसाच्या पूर्वी त्यांना निवेदन दिलं होतं. त्यांनी म्हटले मुख्यमंत्री चर्चा करतो आणि चर्चा करून फोन करून त्यांनी आज आणि मागच्या 15 दिवसापूर्वी त्याचा निरोप घेऊन आज इथं त्या ठिकाणी आले आणि त्या ठिकाणी आम्हाला एक आशा होती. आता इथनं पुढं त्यांनी एक सांगितले, सगळ्या राज्यातल्या संघटना एकत्र येऊन त्या ठिकाणी आम्ही सगळ्यांनी एकत्र येऊन त्यांच्या 10 लोकांच्या कमिटीमध्ये मुख्यमंत्री चर्चा करून आम्हाला आमचा STमध्ये समावेश होण्यासाठी आम्हाला एक मोठा सूर्य उगवणार आहे, त्यासाठी एक मोठा आशा आहे.